नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व अंगणवाडी ताई, आपला संप पंचवीस तारखेला मागे घेण्यात आला आणि आपल्या पदरात काहीही पडलं नाही. त्यावर आधारित मी दोन ओळी तुमच्यासमोर सादर करते.
हे उसवलं सरकार सार, आधार संघटनेचा नाही. राखेतल ठिणगी परीची ना उजेड कुठेही नाही. द्यावे आम्हा उंजळीभर हक्काचे दान दे, उजवाया लेकी आमच्या थोडा तरी त्राण दे. हरवलं शिक्षण विस्कटला संसार, तरी नाय का जाण तुझला. संप मांडला, संप मांडला आम्ही, संप मांडला.